प्युअर आहे, प्युअर.
आम्ही बघायला.
नेणार ती त्याला, सोडणार नाही.
कोण? मुंगूस?
नेणार हो.
मुंगूस.
नेणार त्याला.
हा बस साप आणि आशीर्वाद.
नेणार ती, सोडणार नाही त्याला.
मुंगूस नुसतं व्हिडिओ करा पाहिजे.
दमली ती आता.
प्युअर असेल ना?
प्युअर आहे ती, असेल ना काय.
ते त्याला हे आहे, पट्टा आहे.
हम्म आकडा आहे ना का पुढे तिथं.
तेच की.
नुसतं बघा तुम्ही.
मुंगूस मारतय.
ते बघा, ते बघा आकडा आहे बघा.
होय, आहे की.
कसं फस ही करते बघा. ती मारणार त्याला, ती तोंड देत नाही अजिबात ती.
सोडत नाही, धर.
नाही. चावले त्याला.
कुणाला? मुंगसाला?
मुंगसाला हो, चावले त्याला.
मग मुंगसाला का काय होत नाही चावल्यावर?
औषध खाते हो ते लगेच.
नुसतं बघा.
मुंगसाला काहीच होत नाही, अजिबात नाही.
येऊ द्या, बघू द्या, करू द्या व्हिडिओ.
ते बघा.
कसं काय मारते.
चुकवते कसलं ती.
हं.
चुकवते कसलं बघा ती.
तर चोक आहे. शिपूट धरतंय आता. प्युअर आहे बघा, प्युअर असेल आहे. धरलं, धरलं, आता धरलं.
आता धरलं, नेणार ती आता. नेणार आता ती.
धरलं, मुंडकं धरलंय बरोबर त्याचं. शिस्तात, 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 शिस्तात. असेल आहे, धरलं.